बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
राहता येथील वीरभद्र यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीत राहत्यातील गायकवाड परिवाराच्या Maharashtra केसरी बैलघोडा जोडीनं प्रथम क्रमांक पटकावलाय, तर दुसरा क्रमांक राहत्याच्या गिधाड परिवाराच्या बैलघोडा जोडीने मिळवत राहतेकरांची मान उंचावली आहे. ग्रामदैवत वीरभद्र व नवनाथ देवताची यात्रा उत्सवानिमित्त गुरुवारी घोडा बैलगाड्यांची शर्यत पिंपळस येथे आयोजित करण्यात आली होती. या शर्यतीत बहात्तर बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. Maharashtra केसरी पारितोषिक मिळवलेल्या वीरभद्र देवस्थानचे खजिनदार राजेंद्र गायकवाड यांच्या घोडा बैल जोडीनं सर्वच जोड्यांना धूळ चारत प्रथम क्रमांक मिळवला. फ्रीज व दोन चांदीच्या छवी बक्षीस मिळवल्या. दुसरे बक्षीस एलईडी टीव्ही राहत्यातील राजेंद्र गिधाड यांच्या जोडीला मिळाले. तसेच राजेंद्र गायकवाड यांची घोडा बैल जोडीने विविध जिल्ह्यात अनेकदा प्रथम क्रमांक पारितोषिक मिळवलंय. Maharashtra केसरी म्हणून त्यांच्या घोडा बैल जोडीचा सन्मान देखील करण्यात आला. या शर्यतीत येवला, नेवासा, कवठे कमळेश्वर, दगडपिंपरी, डांगेवाडी, राहता, अस्तगाव, पिंपळस, साकोरी, काकडी, रांजणगाव, गंगापूर, जवळके, मनेवाडी आदी गावातून घोडा बैल जोडीने सहभाग घेतला होता. बैलगाडा शर्यत बघण्याकरता नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, उपाध्यक्ष सचिन बोठे, खजिनदार राजेंद्र गायकवाड, विश्वस्त सागर सदाफळ, चांगदेव गिधाड, प्रवीण सदाफळ, विजय सदाफळ, रावसाहेब धुमसे, निवृत्ती गाडेकर, चांगदेव गाडेकर, ज्ञानेश्वर गाडेकर, जबाजी मेचे, दिलीप वाघ, मिलिंद गाडेकर, सुरेश बोठे, बाळासाहेब सोनटक्के, सुधाकर कुंभकर्ण, सचिव अरविंद गाडेकर, भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक रोहम, दत्तात्रय घोगळ, अक्षय रोहम, डॉक्टर महेश गव्हाणे, अंबादास गाडेकर, ज्ञानेश्वर गाडेकर, गणेश बोरकर, योगेश डांगे, प्रवीण बोरकर, संतोष बोरकर, रामभाऊ मुर्तडक, मारुती गिधाड, जालेंद्र गिधाड, योगेश गायकवाड, विजय गिधाड, बबलू गायकवाड, विशाल गायकवाड, किरण गायकवाड, निलेश गायकवाड, संदीप गायकवाड यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळजवळ चार ते पाच वर्षापासून आपण हे बैलगाडा शर्यत चालू केलेले आहे. या वर्षी एक नवीन असं बक्षिसं वाढवलेले आहे, बक्षिसाचं प्रमाण पण वाढवलेलं आहे आणि यावेळेस आपण फ्रीज सारखे, टी व्ही सारखे मोठ्या वस्तू पण बक्षीस ठेवलेले आहेत. या ठिकाणी आजच्या बैलगाडी शर्यत खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचा इथं जमाव आलेला आहे. खूप बैल जोडी प्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. वर्षापासून श्री वीरभद्र देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात होत राहते. आजच दोन दिवसापूर्वी वीरभद्र महाराजांची यात्रा अतिशय उत्साहात झालेली आहे. काल कुस्त्याचा हंगामा झाला, आज बैलगाड्या शर्यत होती. जिल्ह्यातून, तालुक्यातून ब मोठ्या प्रमाणात त्या प्रमाणात या ठिकाणी बैलगाडा मालक लोक आलेले आहे. जवळजवळ ऐंशी ते नव्वद जोडी या ठिकाणी आलेले आहे. वीरभद्र देवस्थानच्या वतीने मोठे बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. काही दाते आहे, त्यांनी फ्रीज, टी व्ही यासारखे बक्षीस दिलेले आहे. तसेच पाच हजार, सात हजार, अकरा हजार असे पण बक्षिसं चालू आहे.